अभंग क्रमांक 81. ठायींची ओळखी येईल टाकू टाका सुखी. तुमची जाईल इमान माझी कपाळी पतन. ठेविला तो ठेवा अभिलाष बुडवावा. मनी न विचारा तुका म्हणे हे दातारा. अर्थ, हे देवा, तुमची व माझी ही मूळची ओळख आहे. ही गोष्ट तुम्ही विसरत असाल तर विसरा, पण त्यामुळे तुमचे इनाम जाईल आणि माझ्या कपाळी पतन येईल. म्हणजे हे असे होईल, एखाद्याजवळ आपला ठेवा ठेवला आणि त्याने तो ठेवा अभिलाषेपोटी बुडवावा. तुकाराम महाराज म्हणतात, अहो दातारा, या गोष्टीचा विचार तुम्ही मनात का करत नाही? अभंग क्रमांक 82. तुझे वर्म ठावे माझ्या पाडियेले भावे. रूप कासवाचे परी धरुनी राहेन अंतरी. निधी होऊ तुटी मिळविनी दृष्टादृष्टी. तुका म्हणे देवा चिंतन हे तुझी सेवा. अर्थ, माझ्या भक्तिभावामुळे तुझे रूप रहस्य मला सापडले आहे. कासव जसे आपले अवयव पोटाशी आवळून घेतो, तसे तुझे रूप मी हृदयाशी धरले आहे. या आपल्या नात्यामध्ये आता दुरावा निर्माण होणार नाही. तुझ्या दृष्टीशी माझी दृष्टी एकरूप होईल. तुकाराम महाराज म्हणतात, आता यापुढे तुझे चिंतन आणि सेवा हेच माझे जीवन, हेच सत्य आहे.